दादा, गुन्हेगारीच्या संदर्भातला एक प्रश्न आहे. तुम्ही मागे अनेक वेळा सांगितलं होतं की टायरमध्ये टाका वगैरे, पण एक ट्रेंड असा दिसतो दादा, अल्पवयीनच्या मुलांच्या संदर्भात काय?
तुम्ही सांगितलेला गोष्ट खरी आहे. 14 वर्षाची 15 वर्षाची मुलं, त्याच्याकरता आम्ही केंद्र सरकारच्या पण लक्षात आणून देतोय. ते 18चं आहे, ते जरा काढून 14पर्यंत आणलं तर याचा उपयोग होईल. कारण काय झालंय, हे जे काही चुकीची प्रवृत्ती विकृती म्हणा, ही लोकं त्यांचा हेतू साधण्याच्या करता मायनॉरिटीमधल्या मुलांना म्हणजे कमी वयाच्या मुलांना त्याच्यामध्ये सामावून घेत आहेत आणि त्यांना ते करण्याला भाग पाडतायत. कारण त्याच्यातनं पुढं ज्या कार्यवाही करायची असते, कलमं लावायची असतात, त्याच्यात काही अडचणी येतात आणि म्हणूनच त्याच्यात बदल काळानुरूप बदल करता येतो. तसा बदल मला असं वाटतं की केंद्र पण ही गोष्ट सिरियसली घेतील, कारण हा सगळ्या देशाच्या दृष्टिकोनातनं महत्त्वाचा आज एक प्रश्न निर्माण झालेला आहे.